सरकारी नियम धाब्यावर बसवित शिरपूर खर्दे बुद्रुक गावठाणातील शंभर ते दीडशे वर्षे जुना वहिवाटीचा रस्ता अतिक्रमणाच्या पायी गेला गिळंकृत. शेतमालकाने नांगरून सरकारी जागेवर केली दांडगाई, संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांचे मौन. दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस सोमवार रोजी शिरपूर तालुक्यातील खर्दे बुद्रुक या गावात वहिवाटीत असलेला शंभर ते दीडशे वर्षे जुना रस्ता हा नियमांचे उल्लंघन करत नांगरून स्वतःचे शेतक्षेत्र वाढवण्याचा प्रकार घडलाय. गट नंबर एकशे एक्केचाळीसचे मूळ मालक अरविंद उत्तमचंद जैन, जयदीप अरविंद जैन व संदीप अरविंद जैन यांनी लगतचा गट नंबर एकशे चाळीस व एकशे एकोणचाळीसचे मालक मयूर घनश्याम वैद्य, स्मिता घनश्याम वैद्य व घनश्याम गोविंद वैद्य यांना धमकी व दादागिरी दाखवत शेतरस्ता असलेला भाग नांगरून ताब्यात घेतला. विशेष बाब म्हणजे चार महिन्यांपूर्वी गट नंबर एकशे एक्केचाळीस व गट नंबर एकशे चाळीस व एकशे एकोणचाळीस यांच्या मोजण्या झालेल्या होत्या. सिटी सर्वेचे चव्हाण सो यांनी या दोघे क्षेत्राच्या मोजण्या करून हद्दी कायम राखून कायमच्या खुणा सर्वांच्या समक्ष गाडण्यात आल्या होत्या. तरी देखील जैन बंधूंची बंधूंनी दादागिरी दाखवत या कायम हद्दीच्या खुणा तोडून फेकल्या होत्या. तेव्हाही वैद्य परिवाराने संबंधित घटनेबाबत योग्य त्या शासनाच्या अधिकारी वर्गासमोर या बेकायदेशीर कृत्याचा पाढाच वाचला होता. पण प्रशासनाने पारदर्शकता बाळगत गांभीर्याने दखल न घेतल्याने जैन यांची अतिक्रमणाची प्रवृत्ती बळावण्याला एका प्रकारे चालनाच मिळाली. त्यामुळेच की काय जैन यांनी लगतचे शेतमालक श्री वैद्य यांनाही मानसिक व शारीरिक त्रास देणे सुरू केले. दरवर्षी जैन बंधू तीन ते चार वेळेस मोजण्या करून मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न करतात. नाईलाजाने वैद्य परिवाराने जैन बंधूंचे विरुद्ध कायदेशीर वकिलांमार्फत समज देण्याचाही प्रयत्न केला होता. अधिकारी वर्गाकडून वेळीच दखल न घेण्याच्या सवयीमुळे आज गाव वहिवाटीचाही रस्ता अतिक्रमणामुळे नष्ट होण्याच्या मार्गावर आलाय. शेतकऱ्यांच्या हितासाठी शासन प्रयत्नशील असताना शासनाचे अधिकारी मात्र बेजबाबदारीने वागताना प्रस्तुत प्रकरणात दिसून येत आहे. जैन बंधूंनी चुकीच्या मार्गाने व अधिकाऱ्यांच्या केबिनला दिवसेंदिवस घालविण्याचा हा परिणाम. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरपूर प्रतिनिधी संदीप अग्रवाल.